नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूर विकास मंचच्या मागणीला मंत्री प्रताप सरनाईक यांचा सकारात्मक प्रतिसाद. शहरात नवीन एसटी बस पोर्ट उभारण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळानं आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. सोलापूरसहित पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर आणि कर्नाटकातील गाणगापूर येथील देशातील महत्वाचे पाच तीर्थक्षेत्र सोलापूर मार्गावर असल्यानं सोलापूर एसटी आगार अतिशय महत्त्वपूर्ण असल्याचे मंचच्या सदस्यांनी मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिले. मंचचे सदस्य योगीन गुजर, केतन शहा आणि विजय कुंदन जाधव यांनी सोलापूरच्या एसटीचे मुख्य बस स्थानकाच्या दयनीय अवस्थेबाबत मंत्री सरनाईक यांच्यासमोर ठोस मुद्दे मांडले. या भेटीचा समन्वय शिवसेनेच्या ज्योती वाघमारे यांनी केले. शिष्टमंडळानं सोलापूरमध्ये तांत्रिकदृष्ट्या आधुनिक प्रवाशांसाठी सोयीस्कर असलेल्या नवीन एसटी बस पोर्टची तातडीनं उभारणी करण्याची मागणी केली. या संदर्भात मंत्री सरनाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढील पावले उचलण्याचं आश्वासन दिलं. नवीन बस पोर्ट आणि गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित जुळे सोलापूर बस स्थानकाच्या नवरचनेची गरज भासत असल्याचं सोलापूर विकास मंचनं नमूद केले. या मागणीला सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास सोलापूरच्या विकासाला गती मिळेल, असं मत सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केले. यावेळी योगीन गुजर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की,
सोलापूर एसटी बस स्थानकाची दुरावस्था आणि ती अपुरी पडत असल्याचे सांगून नवीन बस पोर्ट स्थानक जे गेल्या 15 वर्षापासून नियोजित आहे पण पूर्ण होत नाहीये, तर ते एसटी बस पोर्ट स्थानक तातडीने पूर्ण करावे यासाठी सोलापूर विकास मंचतर्फे एक निवेदन देण्यात आले. तसेच शहराचा वाढता विस्तार लक्षात घेऊन जुळे सोलापूर भागात एका एसटी स्थानकाची गरज असून तिथेही एसटी स्थानकात बनवण्याचे नियोजन करावे अशी विनंती सोलापूर विकास मंचतर्फे त्यांना करण्यात आली.